घरातील तिजोरी भरायची असेल तर या होळीला करा हे पाच महाउपाय. नमस्कार, लाईफ प्रेडिक्टर या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून कृपया आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. होळी हा केवळ रंगांचा सण नाही, तर आनंद, संपत्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची एक संधी असल्याचं मानलं जातं. या दिवशी एकमेकांना रंग लावण्याव्यतिरिक्त लोक घरात समृद्धी राहावी म्हणून काही सोपे वास्तू आणि ज्योतिषीय उपाय देखील करतात. होळी हा सण रंग आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी केलेले काही खास वास्तू उपाय तुमची तिजोरी भरू शकतात आणि तुमच्या घरात पैसा देखील यामुळे येऊ शकतो. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर केशर किंवा हळदीने स्वस्तिक बनवा. स्वस्तिक हे सुखसमृद्धी आणि शुभतेचे प्रतीक मानले जाते. होळीच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पूर्णपणे स्वच्छ केला आणि त्या जागेवर हळदीने स्वस्तिक काढले तर त्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक परिस्थितीवर होणार आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारासोबत तिजोरीवर आणि पूजास्थळावर केशर किंवा हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवावे. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरतेच, शिवाय तुमच्या व्यवसायात आणि नोकरीत प्रगतीच्या संधीही निर्माण होतात. गुलाल आणि कुंकूने लक्ष्मीची पूजा करा. होळीच्या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम देवी लक्ष्मीला गुलाल आणि कुंकू अर्पण करा. तसेच शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. या उपायामुळे तुमच्या घरात संपत्ती टिकून राहील आणि नवीन संधी देखील येतील. जर तुम्ही या दिवशी देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची पूजा केली तर तुम्हाला याचा दुहेरी लाभ देखील मिळू शकतो. आता जाणून घेऊया होलिका दहनाच्या राखेने कोणते उपाय करायचे आहेत ते. होलिकेचा अग्नी खूप पवित्र मानला जातो. जेव्हा होलिका दहन होते तेव्हा त्याची राख घरात आणून योग्य ठिकाणी ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. जर तुम्ही होलिका दहनाची राख घरी आणली आणि तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवली तर तुमच्या घरात पैसा हा सतत येत राहील आणि तुमची संपत्ती वाढेल. या उपायाने गरिबी घरात कधीही येत नाही. या उपायासाठी तुम्ही होलिकाची राख लाल कापडात बांधून तुमच्या तिजोरीत, दुकानात किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवावी. यामुळे तुमच्या व्यवसायात आणि घरात समृद्धी येईल.
हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. होळीच्या दिवशी हनुमानजींना शेंदूर अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर तुम्ही कोणत्याही हनुमान मंदिरात गेलात आणि चमेलीच्या तेलात सिंदूर मिसळून ते बजरंगबलीला अर्पण केले आणि ओम हनुमंतये नमः या मंत्राचा जप केला तर ते तुमच्यासाठी खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळू शकते आणि दीर्घकाळापासून असलेल्या कर्जापासून देखील तुम्हाला मुक्तता मिळू शकते. होळीला धान्य आणि मिठाई दान करा. होळीला दान करण्याचे खूप महत्त्व आहे. जर तुम्ही या दिवशी गरजूंना धान्य, मिठाई, कपडे, फळे आणि पैसे दान केले तर तुम्हाला याची शुभ फळे मिळू शकतात. जर तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर तुम्ही विशेषतः होळीच्या दिवशी गहू, हरभरा, गूळ आणि नारळ दान करावे. या उपायाने तुम्हाला आर्थिक फायदा होईल. या उपायामुळे केवळ पितृदोषच नाहीसा होत नाही तर तुमच्या कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धी देखील टिकून राहते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आध्यात्मिक विषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या लाईफ प्रेडिक्टर या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.